गुंज माळेगाव रस्त्यावरील पुलाचे अर्धवट बांधकामामुळे नागरिकांचे हाल. संतप्त नागरिकांचा विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा. महागाव तालुक्यातील माळेगाव येथील शिपनदीवरील पुलाचे बांधकाम मागील 3 वर्षापासून संथगतीने सुरू आहे. त्यामुळे परिसरातील जवळपास 10 गावातील नागरिकांचा संपर्क तुटला असून नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या पुलाचे रखडलेल्या कामामुळे नागरिकांना 25 किलोमीटरचा फेरा मारून आपल्या गावी जावे लागत असून आजारी नागरिकांना व दिव्यांगांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. गुंज ते मोहदी या रस्त्यावरील पुलामुळे दरवर्षी नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून बांधकाम विभागाचा हलगर्जीपणा नागरिकांच्या जीवावर उठला असून पुरामुळे अनेक वेळा संपर्क तुटत असल्याने नागरिकांना अनेक समस्यांचे तोंड द्यावे लागत आहे. या परिसरातील विद्यार्थी गुंज येथे शिक्षणासाठी जात असताना त्या विद्यार्थ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असून येथील विद्यार्थ्यांना पुराच्या पाण्यातून जीव मुठीत घेऊन वाट काढावी लागत आहे. त्यामुळे गुंज ते मोहदी या रस्त्यावरील शिपनदीचे पुलाचे बांधकाम तात्काळ करा, अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे.
आम्ही माळेगाव येथील नागरिक असून या माळेगाव येथील पूस नदीवर या पुलावर उभे आहोत. या नदीवर थोडासा जरी पाणी पडला तरी मोठा पूर येत असतो आणि तो पूर 7-8, 8-8 दिवस कमी होत नसल्यामुळे आम्हाला रहदारीला जाण्यासाठी हाच मार्ग आहे. आणि या मार्गावर विद्यार्थी सुद्धा आमच्या या शाळेमध्ये जात असतात गुंज येथील, त्यांचं सुद्धा येण्या जाण्याचा मोठा प्रश्न आहे.
मला ढकलायली तुम्ही.
त्यांना हाल अपेष्टा सहन करून जावा लागत आहे आणि 5 किलोमीटरचा प्रवास त्यांना पैदल करावा लागत आहे. त्यासोबतच बिमार व्यक्तींना सुद्धा दवाखान्यासाठी जाण्यासाठी हाच मार्ग आम्हाला उपलब्ध आहे. परंतु या रस्ता पाण्यामुळे भरल्यामुळे आम्हाला फेरफटका मारून 30 ते 35 किलोमीटरचा प्रवास करून जावा लागत आहे. याबरोबरच तहसीलचं काम सुद्धा आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी हाच मार्ग आहे आणि आमचे या पुलामुळे तहसीलचे सुद्धा काम होत नसताना दिसत आहे. आमचे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. याबरोबरच आम्ही आमदारांना निवेदन दिलेलं आहे, खासदारांना निवेदन दिलेलं आहे आमच्या सरपंचाने. याबरोबरच BRC यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, व्यक्तिगतरित्या सुद्धा बोलून आम्ही पाहिलेलं आहे. याबरोबरच शिवाजी राठोड सरांनी सुद्धा खूप पाठपुरावा केलेला आहे, परंतु आमच्याकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आता यानंतर आमच्याकडे जर दुर्लक्ष करण्यात आला तर आम्ही 100% गाव मिळून येणाऱ्या विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. एवढे बोलून मी माझे 2 शब्द बंद करतो.